पण मलाही ते माहिती नाही की मुळात असं काही घडतं आहे.
सुनील तटकरे यांनी अत्यंत मोठं विधान केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन करायचे असतील भाजपत तर त्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची अनुमती लागेल, चर्चा करावी लागेल त्यांच्याशी. कसं बघताय या विधानाकडे?
नाही, तर असं आहे ना की ते पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये अधिक माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल. मुळात असं काही घडतंय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर काय कॉमेंट करायची. पण मलाही ते माहिती नाही की मुळात असं काही घडतंय.
त्यांनी हे स्पष्ट केलं की अद्याप कुठल्या स्वरूपाची चर्चा नाहीये विलिनीकरणासंदर्भात, पण जर तसा विचार आला तर भाजप.
हा ठीक आहे ना, ते त्यांनी सांगितलं. कारण आता जे आहे आम्ही तिघे जर एकत्रित जेव्हा सरकार बनवलेलं आहे त्यावेळेला एकमेकाला विचारणं, सल्ला घेणं स्वाभाविक आहे ना.
विधानसभेमध्ये आमदारांमध्ये हमरीतुमरी होत होती, परंतु समर्थकांमध्येच राडा झाला. याच्यामुळे विधिमंडळाची प्रतिमा देखील जनमानसामध्ये डागाळली गेली.
मग हे खरं आहे, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल तसंच विधान केलेलं आहे. आणि मला तर आता एक्केचाळीस बेचाळीस वर्ष झाली त्या विधानमंडळात, माझ्या आयुष्यात तरी मी कधी हे असं काही झालेलं पाहिलेलं नाही. विधानसभा विधान परिषदेमध्ये सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध कठोर टिप्पणी जे आहेत आमदार वेगवेगळ्या पक्षाचे करत असतात, परंतु विधानसभेच्या बाहेर पडले किंवा विधान परिषदेच्या बाहेर पडले की ते एकत्र बसून चहा घेणं, थट्टा मस्करी करणं असं सगळं चालायचं. एकमेकाला मदत करत होते शासनसुद्धा आणि ते विरोधी पक्षसुद्धा आमदारांना मदत करायचे त्यांच्या त्यांच्या काही अडचणी असतील तर. पण आता ही कटुता जी आहे अलीकडे फारच वाढीला लागलेली आहे. त्यामुळे आमच्यासारख्याला सुद्धा अतिशय दुःख होतं ज्याने एक्केचाळीस बेचाळीस आणि त्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा विधान परिषदेपासून ज्यांनी ते काम पाहिलेलं आहे, चर्चा ऐकलेली आहे, लोक पाहिलेले आहेत, वेगवेगळे नेते पाहिलेले आहेत, चर्चा करताना त्यावेळेला निश्चितपणे दुःख होणं स्वाभाविक आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साहेब, आपण नाशिक दिल्ली विमानसेवेसंदर्भात एक केंद्रीय मंत्र्यांना लेटर दिलेलं आहे, नेमकं काय?
<clears throat> विमानतळाच्या बाबतीत आता असं आहे ना की आपण हे पहिलं विमानतळ जे आहे जवळजवळ दहा अकरा वर्षापूर्वी बांधलं.
हो हो.
त्यावेळेला समीर भाऊ आणि आम्ही खूप प्रयत्न करावे लागले आम्हाला, ते पण खासदार होते त्यावेळेला. आणि हे जे एच एल जे आहे त्यांची ऑफिसेस जे आहेत प्रमुख लोक बँगलोरमध्ये असतात, दिल्लीमध्ये असतात. मग त्यांना अगोदर त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांना समजवणं, त्यांच्या मीटिंगमध्ये जाणं आणि मग ते सगळं देशमुख नावाचे तिथे एक मोठे प्रमुख होते, त्यांनी पण सहकार्य केलं त्यावेळेला आणि मग आपल्याला ती जागा मंजूर झाली. तर जागा मंजूर झाल्यानंतर पैशासाठी मंत्रिमंडळाचा आहे वगैरे वेळ लागला असता. पी डब्ल्यू डी माझ्याकडे होतं आणि म्हणून पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून या देशातला पहिला पहिलं विमानतळ जे आहे हे आपण म्हणजे टर्मिनस जे आहे आपण ते बांधलं आणि ते छानसुद्धा आहे. पण आपण पाहतो की आता विमानं वाढत आहेत, प्रवासी वाढत आहेत आणि कुंभमेळ्यामध्ये लाखो प्रवासी त्याचा उपयोग करतो आणि मग अशा वेळेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून हे टर्मिनस जे आहे हे वाढवण्याची आवश्यकता आहे आणि ते वाढवण्यासाठी पुरेशी जागा ह्यासाठी अवेल म्हणजे उपलब्ध आहे. जे जो रनवे आहे त्याच्यासाठी सुद्धा शासनानं आपण सांगितल्यानंतर मागणी केल्या, मला वाटतं साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये जे मंजूर केले ते ते सुद्धा काम एच एल करत आहे. तर एकूण काय की या कुंभमेळ्याच्या निमित्तानं का होईना आणि इथं हा जे नाशिक शहर वाढतं आहे किंवा रहदारी वेगवेगळी वाढते आहे विमानांपासून तर गाड्यांची वर सगळीच, तर त्या दृष्टीनं जे आहे अधिकाधिक जी जे आहे काम मोठं करणं, पसरवणं, तो विमानतळ मोठं करणं, रस्ते मोठे.